मन कोणी काबीज करू शकत नाही. एका वृद्ध वडिलांनी तुरुंगात असलेल्या आपल्या मुलाला पत्र लिहिले. त्याने पत्रात लिहिले, मुला, यावेळी मी शेतात भाजीपाला पिकवणार नाही. तू इथे असता तर मला माहीत आहे तू मला मदत केली असती. मुलाने पत्राला उत्तर दिले आणि लिहिले, बाबा, तुमचे शेत नांगरण्याचा विचारही करू नका, कारण चोरीचे सर्व पैसे मी त्या शेतात पुरून ठेवले आहेत. मात्र पोलिसांनी आधी मुलाचे पत्र वाचले आणि त्याच्या संपूर्ण शेत खोदून काढला, मात्र काहीही सापडले नाही. मुलगा आपल्या वडिलांना आणखी एक पत्र लिहितो की बाबा, आता तुम्ही शेतात काम करू शकता, पण मी तुरुंगात असताना इतकंच काम करू शकतो. निष्कर्ष, तुम्ही एखाद्याच्या शरीराला काहीही करू शकता, पण त्याच्या मनाला नाही. मनावर नियंत्रण ठेवल्यास मनुष्य कोणत्याही परिस्थितीत काहीही करू शकतो. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या आणि नेहमी हसत राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुमचा दिवस शुभ असो.